जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज वेगवेगळे मोठे वळण येत आहेत. निष्ठावंतांना डावलणे आणि फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पक्षाला किती महागात पडू लागलेलं आहे हेच आता दिसायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो नमस्कार. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. मराठवाड्यामध्ये एकाच दिवसात दोन भारतीय जनता पक्षाला धक्के बसलेले आहेत. एक तर लोकसभेचा निवडणूक हा अतिशय धक्कादायक असलेला आहे, तर त्याचबरोबर ती विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हा भारतीय जनता पक्षाचे नेते सोडचिठ्ठी देत असल्यामुळे येणारा काळ हा पुन्हा एकदा अडचणीचा ठरू लागणार आहे. बातमी आहे वैजापूर तालुक्यातील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वैजापूर या ठिकाणी भाजपचे एक मोठे नेते भाजपा जिल्हा सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांनी पंधरा सप्टेंबरला उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत वैजापूर ठाकरे गटाच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. हा एक अतिशय धक्का मानला जातोय. सन दोन हजार एक पासून ते जवळपास आत्तापर्यंत वैजापूर महानगरपालिकेवर डॉक्टर परदेशी यांची एक हाती सत्ता राहिलेली आहे. अतिशय मोठे नेते या ठिकाणी वरदहस्त असलेले नेते, त्याचबरोबर ती लोकांमध्ये पकड असलेले नेते म्हणून डॉक्टर परदेशी यांच्याकडे पाहिलं जातं आहे. भाजपला नवसंजीवनी देण्याचं कामही डॉक्टर परदेशी यांनी केलेलं होतं. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये भारत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माघार घेऊन त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि यावेळी अनिल बोरनारे हे जिंकून आले होते. या गोष्टी घडत असतानाच महत्त्वाची नांदेडमधून बातमी येते. अशोकराव चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या मेहुण्याने भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. खतगावकर यांनी माजी खासदार खतगावकर यांनी भारतीय जनता पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आज मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाला दोन बड्या नेत्याची सोडचिठ्ठी आहे. वैजापूरचे डॉक्टर परदेशी आणि नांदेड जिल्ह्यातून खतगावकर यांच्या जाण्याने अनेक असे नेते जे नाराज आहेत ते सुद्धा जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्याचबरोबर ते यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते सोडचिठ्ठी देत ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.